पितृदोष कसा ओळखायचा आणि पितृदोषासाठी त्यावर उपाय काय करायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यांनी आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्धविधी केले असतील तर काही जण येत्या आठवड्यात करणार असतील, पण ते करूनही जर आपला पितृदोषाचा प्रभाव कमी झाला नाही असे जाणवते, त्यासाठी मुळातच पितृदोष कसा ओळखायचा आणि त्याचे चिन्ह दिसत असल्यास त्यावर अचूक उपाय काय करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये आपले पूर्वज अर्थात पितर आपल्या वंशजांच्या भेटीसाठी पृथ्वी लोकात परत येतात अशी आपली श्रद्धा असते. आपल्या पितरांना गती मिळावी म्हणून आपण श्राद्ध करतो, दानधर्म करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, काक स्वरूपात येऊन त्यांनी प्रसाद ग्रहण करावा असे विनवतो. मात्र तसे झाले नाही तर पितर आपल्यावर नाराज तर नाहीत ना या विचाराने साशंक होतो. या संदर्भात पुढील माहिती मी तुम्हाला उपयोगी पडेल. तर पितृदोष होण्यासाठी पितृपक्षाच्या काळात श्राद्धविधी केले जातात. मात्र तसे करूनही पितृदोष जर दूर झाला नाही तर हे कसे ओळखायचे? तर घरातील व्यक्ती सतत तणावाखाली असते, अथक प्रयत्न करूनही व्यवसायात नुकसान होते, करिअरची वाढ थांबते, वैवाहिक जीवनात संघर्ष वाढू लागतो, तरुण तरुणीच्या विवाहात अडथळे येतात, जेवण करताना भोजनामध्ये केस येणे, दगड येणे, अन्न कुजणे किंवा विटणे ही लक्षणे देखील पितृदोष दर्शवतात. तसेच स्वप्नात पितरांचे दर्शन घडते, परंतु स्वप्नातही ते नाराज दिसतात, रडताना दिसतात. यामुळे आर्थिक परिस्थिती ढासळते आणि घरावर आपल्या नैराश्य पसरते. कोणतेही शुभकार्य सुरू करायला गेल्यास अडथळे येऊ लागतात. शुभकार्याच्या दिवशी घरामध्ये वाद होतो, भांडणे नेहमी असतात, तंटा सुरू होतात, मारामारी सुरू होते किंवा काही अशुभ घटना घडू लागतात. आनंदाचा प्रसंग दुःखात बदलतो, मुलं होण्यासाठी अडचणी येऊ लागतात. तर अशा प्रकारच्या ह्या पितृदोषाची कारणे आहेत. तर ह्यातले एक जरी कारण असेल तर आपल्या घरात पितृदोष झालेला आहे हे ओळखून जायचं. तर अशा प्रकारे पित्राचे दोष आहेत. तर लोक हे आता नवीन पिढी जी आहे त्याचे ह्या जास्त ह्याच्यावर विश्वास ठेवत नाही, पण ज्यांना त्याची जास्त ठेच पोचते ते लोक हे करतात. तर सतत जेवणामध्ये तुमच्या केस येत असेल, दगड येत असतील, म्हणजे खडे लागत असेल, तुमच्या घरात विनाकारण अन्न कुजत असेल, म्हणजे अन्न विटत असेल तर तुम्ही लक्षात ठेवायचं की पितृदोष तुमच्या घरामध्ये आहे. घरातील व्यक्ती सारख्या आजारी असणार, कायम औषधं उपचार चालू असतात, अशाचसुद्धा परिस्थितीत पितृदोष आपण ओळखायचा असतो. आता पितृदोषामध्ये श्राद्धकाळात करण्याचे काय उपाय आहेत? उपाय आहेत, पण ते कसे करायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर पितृदोषाला आपण श्राद्धकर्मामध्ये पितृदोषामध्ये श्राद्धकाळात म्हणजे पितृपंधरवड्यामध्ये कोणते उपाय करायचे? तर अशी लक्षणे माणसाच्या जीवनात दिसू लागल्यास पितृदोष आहे असे समजावे. अशा परिस्थितीत पितरांना लवकर लवकर प्रसन्न करण्याचे उपाय करावेत. तर त्यामध्ये आपण दान करायचं आहे. दान करा, गोदान, गाईचं आपण दान करायचं आहे. आता गाईचं दान करणे शक्य नसेल तर ज्या गोशाळा आहेत किंवा गायी आपल्या जर दिसल्या तर त्यांना आपण नियमितपणे चारा पाणी हे आपण द्यायचं आहे किंवा गोशाळेसाठी सुद्धा आर्थिक मदत म्हणून आपण दान केली तरी चालेल. आता भरपूर ठिकाणी गोशाळेची निर्मिती झालेली आहे, त्यामुळं गोशाळांनासुद्धा आपण आर्थिक मदत देऊनसुद्धा आपण दानकर्म करू शकता. त्याला गोदानच केलं पाहिजे असं काही विषय नाही. किंवा ज्या हिंडणाऱ्या गाया आहेत, ज्या बाहेर फिरणाऱ्या गाया आहेत, त्यांनासुद्धा आपण चारा किंवा नैवेद्य पाणी त्यांना जर दिलं तरीसुद्धा हे मोठं आपल्याला त्याच्यावर पितृदोषावर हा मोठा उपाय आहे. त्याचबरोबर काकबळी, काकबळी म्हणून सांगितलं जातो. तर काकबळी त्यामध्ये आपण बळीमध्ये गाई, कुत्रा आणि कावळा ह्यांना आपण रोज अन्न, ताजे अन्न आपण द्यायचं आहे. तर पहिली जी तुम्ही घरात चपाती कराल, पोळी कराल, भाकरी कराल, तर पहिली पोळी जी आहे ती आपण गाईला द्यायची, दुसरी पोळी आहे ती आपण कुत्र्याला द्यायची आणि तिसरी पोळी आहे ही आपण कावळ्याला द्यायची. कावळ्याला देताना तिचे तुकडे तुकडे करून द्या आणि गाईना आणि कुत्र्याला देताना अखंड दिली तरीसुद्धा चालते. तर अशा प्रकारे आपण काकबळी करायचं आहे. आता काकबळीच्या नंतर पंचबळी म्हणून एक आहे. तर पंचबळी म्हणजे काय हे मी माझा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पंचबळीमध्ये तेच कुत्रा, गाय, कावळा, देव आणि कीटक. त्यामध्ये मांजराला जरी नैवेद्य दिला तरीसुद्धा चालतो, पण कीटक ह्या लहान लहान कीटकांनासुद्धा आपण नैवेद्य द्यायचा असतो. तर अशा प्रकारे आपण हे पंचबळीसुद्धा करायचे आहेत. तर हे पंचबळी तुम्ही कायमस्वरूपी करत राहिला तर ते तो उत्तमच, तुम्हाला कोणताही पितृदोष कधीही लागणार नाही आणि पित्राची तुमच्या शांती होते, पित्रांना तृप्ती मिळते आणि पितृदोष तुमचा नाहीसा होतो. आता पित्रांना शांतीसाठी विधी करायचे आहेत. तर पित्रांना शांतीसाठी विधी आपण करताना कावळ्याला तसेच गायला अन्नदान करा. कावळ्याला गायला अन्नदान करा. अन्नदान तुम्ही गोशाळेत जाऊन करा म्हणून सांगितलेलं मी, त्या पद्धतीने करा. त्याचबरोबर भगवान शंकरचे ध्यान करा. शिवशंकर हे स्मशानवासी आहेत आणि त्यांना आपण स्मरायचं आहे, त्यांची पूजा करायची. शिवशंकरांची पूजा केल्याने तुम्हाला पितृदोष नाहीसे होतात. तर त्यांचा एक मंत्र आहे, शंकरांचा गायत्री मंत्र, ओम तत्पुरुषाय विद्मही महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ह्या मंत्राचा आपण जप करायचा आहे. पुन्हा एकदा ऐका, ओम तत्पुरुषाय विद्मही महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ह्या मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप करायचा आणि शिवशंकरांचं आपण ध्यान करायचं आहे. आणि अशा प्रकारे हे पितृदोष तुमचे जे आहेत ते पितृदोष तुमचे नाहीसे होण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तर हे असे पितृदोष आपण नाहीसे करा आणि पितरांना संतुष्ट करा. तुमच्या घरावर जे पितृदोष आहे तो नाहीसा करून पितृ जे तुमचे आहेत ते तृप्त करा, त्यांना भोजन द्या आणि त्यांना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.